पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीस शताब्दी जयंतीनिमित्त भव्य महारॅली गुरुमाऊली कृष्णा ढोणे महाराज यांच्या हस्ते महाआरती आणि सत्कार समारंभ आयोजनासंदर्भात आज श्री अंबिका भवन कवठेमहांकाळ येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाजयंती उत्सव समिती कवठेमहांकाळच्या वतीनं श्री अंबिका भवन कवठेमहांकाळमध्ये आढावा बैठक संपन्न झाली. दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी त्रिशताब्दी जयंतीनिमित्त नागज, निमज, चोरोची, ढालगाव, आरेवाडी श्री काशीलिंग बिरोबा देवस्थान, इरळी, अलकुड यस, कवठेमहांकाळ असे भव्य रॅलीचं आयोजन दुपारी अकरा ते तीन या वेळेत होणार आहे. सदर रॅलीची सांगता समारंभ सायंकाळी चार ते सहा या वेळेत कवठेमहांकाळमध्ये शाहीर राजा पाटील नाट्यगृह येथे श्री सद्गुरू संत बाळूमामा देवस्थानचे भाकणूककार गुरुमाऊली कृष्णा ढोणे या शेवटी पैलवान नितीन आमने म्हणाले, कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी करावा असे आवाहन यावेळी केलं. यावेळी पैलवान नितीनभाऊ आमने, माजी सभापती अजितदादा कारंडे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब बापू गुरव, सुभाष खांडेकर, संजय घागरे, रमेश कोळेकर, संजय कोळी, विजय शेजाळ, नितीन कारंडे, अजय यमगर, रमेश कोळेकर, अमोल ओलेकर, दत्ता लोखंडे, विठ्ठल सुतार, माणिक सुतार, संदीप ओलेकर, विक्रम कोळेकर, गिरीश शेजाळ, पवन एडके, श्रीकांत शेळके, किसन नरळे, संपत नरळे, तुकाराम घेरडे तसेच कवठेमहांकाळ तालुक्यातील मान्यवर व पदाधिकारी, अहिल्या भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी नितीन आमने. अहिल्यादेवी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी जयंतीनिमित्त तीनशेव्या जयंतीनिमित्त महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरीच नागज परिसरातून आम्ही तिकडून महारॅली, मोटरसायकल महारॅली घेऊन येणार आहोत, त्यांचा म्हणजे रॅलीचा ताफा घेऊन येणार आहोत. तसेच इथं कवठेमहांकाळ शहरातून आम्ही आपण सर्वजण इथं सांगता समारोप इथं आपण ठेवणार आहोत. हॉलचं ठिकाण नाट्य नगरपंचायत नाट्यगृह येथे आपला सांगता समारोप होणार आहे. तरीच कुणाचं असं म्हणजे दोन जयंत्या वगैरे असं काय कुणाला वाईट वाटून घेऊ नका. सगळ्यांनी आपण मिळून चांगल्या पद्धतीने आपण जयंतीची महारॅली असं स्वरूप देऊन आपण हे साजरी करणार आहोत. तसंच शासनाने सांगितलं की बऱ्याच वेळा तीनशे जयंती आहे, कुणाला जसं जमल तसं त्या पद्धतीने जयंती करा, पण तरी कुणाला काय मन दुखवायसाठी आपण काय करत नाही. आपल्याला जे वाटतंय आपण महारॅलीतून आपण ते स्वरूप आणूया पुढं.
आता दुसरी जयंती म्हणून राहू द्या. आता ज्या ज्या पद्धतीने गावगावी आपल्या जयंती होते, आता ते एकतीस मेला मूळ गावी होते म्हणल्यानंतर बाकीचे काय करते, ते दिवस एकतीस मेचा सोडून इतर दिवशी ठेवते. त्या पद्धतीने कुणाला अजून जयंती करते गावोगावी चालूच आहे. त्या पद्धतीने एकतीस मे सोडून जिथं करायचे ते करते. फक्त कवठे महांकाळ शहरात जे आहे ते आपण रॅली महारॅली घेऊन आपण सांगता समारोप सांगता महाआरती आणि ढोणे महाराज आपले बाळ बाळूमामा संत बाळूमामा देवस्थानचे भाकणूककार गुरु माऊली ढोणे महाराज कृष्णा ढोणे महाराज उपस्थिती देणार आहेत.
महारॅलीची सांगता महाआरतीतून करायची.
तसेच त्यांच्या हातून अहिल्यादेवी यांची महाआरती आणि जे आपल्या समाजातून मोठे I P S किंवा पी एस I जे कोण अधिकारी झालेले असेल त्यांचा सत्कार समारंभ पण तिथं होणार आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज नेटवर्ककरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.